की हा आनंद घेता आला पाहिजे. त्यासाठी काळ, वेळ आणि परिस्थिती ह्या तिन्ही गोष्टींची गरज नसते. की आम्हाला आमच्या आयुष्यात फक्त दृष्टी असून चालणार नाही, तर आम्हाला तो दृष्टिकोन असला पाहिजे. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर एक गोष्ट जाणवली की इथं आमच्याकडे एक वेगळा दृष्टिकोन जो आम्हाला आनंद देऊ शकेल, समाधान देऊ शकेल, तो असला पाहिजे. आम्ही आज एकरूप होणं फार विसरत चाललो. आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये एखाद्या निसर्गाशी एकात्म पावणं आमच्यातील कमी होत चाललं आणि मग त्यातून आम्हाला येणारं नैराश्य, रोजच्या जीवनामध्ये असणारी गडबड, रोजच्या जीवनाची धावपळ आणि ह्यातून आम्ही कुठंतरी मागं पडतोय का काय असा विचार येऊ लागला. आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन ह्या मोबाईलच्या विश्वामध्ये एक गोष्ट व्हायला लागली की हा आनंद निसर्गाचा आम्ही घेण्यापेक्षा त्याचा फोटो काढून त्याचं स्टेटस ठेवून इतरांना कसं दाखवू शकतोय याच्यामध्ये आमच्या आयुष्यातली ताकद आम्ही गमावू लागलो. ज्या स्टेटसला येणाऱ्या व्ह्यूजपेक्षा आम्ही त्याच्यामध्ये जाऊन आम्ही स्वतः जास्त वेळा बघितलेलं असतं. याच्यासाठी आम्हाला कुठेतरी अंतर्मुख होण्याची गरज निर्माण झाली असं वाटू लागतं. की दुसऱ्याला दाखवण्याच्या नादामध्ये आम्ही ती एकरूपता, ती एकात्मता ती आम्ही विसरत चाललोय. ही आज विसरता कामा नये. दुसऱ्यांना एखाद्या ठिकाणी जातो आणि तिथलं स्टेटस ठेवतो, एखाद्या कोकणातील पश्चिम घाटातील तिथली स्टेटस ठेवण्यातच आमचा खूप वेळ जातो, मेंदूची शक्ती जाते आणि मग आमच्या मनाचं समाधान आम्ही गमावून बसतो. मग आमचा येणारा थकवा आमचा दूर होत नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही कामावरती जातो, आमचं रोजचं दैनंदिन जीवन सुरू होतं. अशा वेळेला जर गरज कशाची असेल तर ह्या सगळ्या विश्वातून कुठेतरी एकात्म पावण्याची, त्या निसर्गाचा आनंद घेण्याची, त्या निसर्गाकडे खुल्या दृष्टीनं बघण्याची गरज निर्माण झाली असं वाटू लागतं.